टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या टिकटॉक क्लिपसाठी आहे. अशा प्रकारच्या या टिकटॉक क्लिपचा दररोजच्या वापरामुळे कलर निघून जातो. अशा वेळेस या कलर निघालेल्या क्लिप्स आपण पुन्हा एकदा कशा प्रकारे वापरायच्या ते बघायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या दोन्ही क्लिपचा असा हा थोडा थोडा कलर निघालेला आहे. आता इथे मी याला कलर करण्यासाठी नेल पॉलिश घेतलेला आहे. येथे मी येलो कलरचं नेल पॉलिश घेतलेला आहे. तुम्हाला जो कलर आवडतो तो कलर इथे तुम्ही घेऊ शकता. आता या पद्धतीने या क्लिपला आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही क्लिपला कलर करून घेतल्यानंतर आता इथे मी पिंक कलरचं नेल पॉलिश घेतलेला आहे. आता याच्या साहाय्याने आपण याच्यावरती डॉटचे फ्लावर तयार करून घेऊया. या पद्धतीने इथे मी दोन्ही क्लिपवरती अशा प्रकारे फ्लावरची डिझाईन करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने अशा या कलर गेलेल्या क्लिप्स आपण टाकून न देता त्याचा अशा प्रकारे पुनर्वापर करू शकतो.
आता आपली पुढची टीप बघूया. येथे माझ्याकडे ही अशा पद्धतीची ही जुनी बांगडी आहे. याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. माझ्याकडे हे दोन घड्याळ आहेत. हे घड्याळ आपण अडकवण्यासाठी या बांगडीचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने आपण या जुन्या बांगड्या टाकू न देता त्याचा या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकतो. छोटीशी ट्रिक आहे पण खूप युजफुल अशी आहे.
आता आपण या मिठाईच्या बॉक्सचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघायचं आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे बॉक्स आपल्याकडे असतात, ते टाकू न देता त्याचा खूप छान असा उपयोग आपण करायचा आहे. अशा या बॉक्सचा मी तुम्हाला काय उपयोग करून दाखवणार आहे ते बघायचं आहे. अगोदर आपल्याला या बॉक्सच्या दोन्ही बाजू पॅक करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी येथे मी मास्किंग टेप घेतलेला आहे, त्याने आपण या बॉक्सच्या दोन्ही बाजू व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे मास्किंग टेप नसेल तर साधा सेलो टेपसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याने सुद्धा या पद्धतीने आपण हा बॉक्स पॅक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा बॉक्स मी पॅक करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे गिफ्ट पेपर घ्यायचा आहे. हा गिफ्ट पेपर आपण या बॉक्सला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला याचा जो कलर आवडतो आतला किंवा बाहेरचा तो तुम्ही या बॉक्सला लावू शकता, किंवा तुमच्याकडे जर अशा प्रकारचा गिफ्ट पेपर नसेल तर तुम्ही इथे क्राफ्टिंग पेपरसुद्धा लावू शकता. इथे माझ्याकडे क्राफ्ट पेपर नव्हता, त्याच्यामुळे मी गिफ्ट पेपरचा वापर केलेला आहे. या पद्धतीने इथे आपण आता ग्लूच्या साहाय्याने हा पेपर या बॉक्सला चिकटवून घेतलेला आहे. सर्व बाजूने बॉक्सला गिफ्ट पेपर व्यवस्थित चिकटवून झालेला आहे. आता आपल्याला इथे एक पेन्सिल आणि स्केल घ्यायची आहे. पेन्सिलने आपण या बॉक्सच्या मधोमध लाईन करून घ्यायची आहे. तीन बाजूला इथे मी लाईन करून घेतलेली आहेत. आता लाईन करून झाल्यानंतर हा बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी अगोदर इथे मी चाकूचा वापर करणार आहे आणि नंतर कैचीचा वापर करून हा बॉक्स कट करून घेणार आहे. या पद्धतीने इथे मी कैचीच्या साहाय्याने हा बॉक्स कट करून घेत आहे. तिन्ही बाजूला आपण या पद्धतीने हा बॉक्स कट करून घेतलेला आहे. एक बाजू आपण इथे कट करून घेतलेली नाही, ती आपल्याला तशीच ठेवायची आहे. आता कट करून झाल्यानंतर हा बॉक्स आपल्याला या पद्धतीने ज्या बाजूला कट केलेला नाही त्या बाजूला आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर आता आपल्याला हे पॅक राहण्यासाठी इथे स्टेपलरचा वापर करायचा आहे.
आता स्टेपलरने आपण या बॉक्सला दोन पिन करून घेणार आहोत, जेणेकरून तो व्यवस्थित पॅक राहील. अशा प्रकारे स्टेपलरचा वापर करून आपण हा बॉक्स पॅक करून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने छान असा एक organizer इथे आपण तयार करून घेतलेला आहे. तुम्ही याचा उपयोग तुम्हाला जसा आवडतो तसा करू शकता. इथे मी याच्यामध्ये काही क्रीम लिपस्टिक ठेवणार आहे. तुम्ही याचा उपयोग पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता. याच्यामध्ये तुम्ही कलरफुल पेन्स ठेवू शकता किंवा दुसरं तुम्हाला काही आवडतं ते तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. खूप छान आयडिया आहे. या पद्धतीने असा हा बॉक्स तुम्ही टाकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. हा बॉक्स मी अगदी साधा सिंपल असा डेकोरेट केलेला आहे. तुम्हाला जसा आवडतो तसा तुम्ही तो डेकोरेट करू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.